हा तर गौरांश बघा सारखं ममा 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 ममा, ये कुठं आहे ते कुठं आहे, ये कुठं ते ते कुठं, असा करून मार खाल्ला ना मगाशी दुपारी. मग त्यानंतर त्याला इथं आणला आणि मी सुद्धा
काय बोलली? मार खाल्ला ना.
ए पाच पाच मिनिट. चला तर मंडळी वाजलेत बारा, भात टाकून झालंय. आता आई डाळ किती वाजता टाकतात काय माहिती. तोपर्यंत मी बॅग काढले भरायला. बघू आता काय काय भरते मी. थोडंफार सामान घेतलंय, एवढं काय घेतलं नाही, थोडंसं जे मला आठवते ते. आणि मी ना क्लासला जायचे तेव्हा लावते. मी क्लासला जायचे तेव्हा ना माझा टॉप टॉप होता, त्याचं असं टोपरं शिवलेलं आम्हाला शिकवायला. आंबा
हा,
आंबा खातो आंबा.
त्याला दुसरा भाव आहे ना म्हणून इथं कोण नाही.
हॅलो गुड मॉर्निंग, कशात सर्व मस्त ना? I hope तुम्ही सर्व मजेत असाल आणि अगदी मनापासून स्वागत करते माझ्या चॅनलमध्ये. तर आजचा दिवस खूप छान जाऊ दे अशी बाप्पाच्या चरणी प्रार्थना करते आणि बघूया कसा जातोय. तर देवपूजा वगैरे झालेली आहे, मस्त पोहे खाल्लेत मी चहामध्ये टाकून. आणि तब्येत बोलाल तर थोडीशी बरी आहे. काल जे विक्सचा वाफारा घेतला ना त्याच्याने खूप बरं वाटतंय. फक्त डोळे तेवढे जरा थोडेसे दुखल्यासारखे झालेत, पण काय नाही, सर्दी नाही ते एक बरं आहे. म्हणजे सर्दी कमी आहे थोडी थोडी, म्हणजे बहुतेक कमी आहे. त्या सर्दीमुळं डोकं वगैरे तरी कमी दुखायचं झालं आहे, तर जरा बरं वाटतंय, म्हणजे तब्येत बरी आहे जरा. मला वाटलं आज अंग दुखतंय नाही दुखतंय, परत डॉक्टरकडे जायला लागतंय का काय, तर तर असं काय नाही, आहे थोडं बरं. आईसुद्धा मंदिरात गेल्यात, आता गौरांची पण आंघोळ करते, त्याला नाश्ता देते आणि बसवते टी व्ही बघत. मग बाकीची कामांना सुरुवात करते. रूम वगैरे आवरायला हे सुद्धा गेलेत कामाला. आणि गरम होत होतं, खूप डेंजर गरम होत होतं रात्री. मग ते त्यांना बोललो तुम्ही इथं येऊन झोपा, देवांच्या रूममध्ये कसं फॅनची चांगली हवा येते, मी दुपारी इथंच बसते. तर त्यांना बोलले इथंच झोपा तुम्ही. मग रात्री ते इथंच झोपले.
मग गौरांश सकाळी येऊन माझ्याजवळ झोपलेला, पण त्याला पण थोडं सांभाळायला लागतं, कारण तो पण झोपताना नीट झोपत नाही, अंगावर वगैरे येतो त्याच्यामुळं. तर चला ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा आणि ब्लॉग आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईबसुद्धा करा. आता बघूया पुढं काय होतं आहे, तसं मी शेअर करेलच. तब्येतीचं तर बरं आहे आणि गरमी तर काही सांगायलाच नको. काय आता असं झालं आहे अंधार अंधार आणि असं वाटतं आता पाऊस पडेल, पण कायच नाही, पावसाचा हेच नाही. फक्त असं दाखवतो की मी आता पडेल पाऊस आणि मग एवढा कडक ऊन येतो की सांगायलाच नको. असं आहे पावसाचं इकडं वातावरण. बाकीच्या ठिकाणी पडून मोकळा झाला आहे. तर ये ये बोलतात की जून महिना प जून महिन्याचे दोन तीन दिवस जाऊ दे आणि मग पडू दे, जून महिन्यात पडलेला बरा. आणि तो पण जरा दहा बारा दिवस किंवा चार पाच दिवस पडला ना मग जरा बरं वाटेल, नाही तर दोन दिवस पडून मग हालत खराब होते आपली, तेच जास्त गरम होतं. तर चला ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा. चला तर मंडळी वाजलेत बारा, भात टाकून झालं आहे. आता आई डाळ किती वाजता टाकतात काय माहिती, तोपर्यंत मी बॅग काढले भरायला. बघू आता काय काय भरते मी. थोडंफार सामान घेतलं, एवढं काय घेतलं नाही, थोडंसं जे मला आठवते ते. आणि मी ना क्लासला जायचे तेव्हा लावते, मी क्लासला जायचे तेव्हा ना माझा टॉप टॉप होता, त्याचं असं टोपरं शिवलेलं आम्हाला शिकवायला. तर बघ बघूया, धुवून ठेवणार आहे. आणि हे असं हे असं शिवलेलं आता काय होणार नाही, पण काय होईल बेबी गर्ल बॉय त्याच्यावर आहे ते सगळं. तर आता मी हे सध्या दोन धुवून ठेवते, तशी बाळवती घेतले. बाकीचं काढले मी, साबण घेतला एक, चप्पल काढले तिकडं घालायला हॉस्पिटलमध्ये, केस विंचरायला फणी, आणि ही बाळाला बाळवती. आपल्याकडं जास्तीत जास्त बाळासाठी बाळ बाळवत्यातच गुंडाळतात, तरी पण एक दोन टोपरी आणून, टोपरं असते ना ते आणून ठेवायला सांगणार आहे यांना. आता सध्या नाही, जरा अजून खूप टाईम आहे. तशी तारीख मला सव्वीस जूनची दिलेली आहे, सव्वीस चोवीस जून, पण सांगता येत नाही ना, म्हणून मग बॅग भरून ठेवायची आपली, त्याच्यासाठी हे भरून ठेवते. आयत्या टायमावर पळापळ नको ना त्याच्यामुळं, नाही तर तुम्ही बोलाल की एवढ्या लवकर कशाला भरते. त्याची सगळी बाळवती. आणि मामीने हे दिलेलं आहे ते काय मला डोक्याला बांधतासुद्धा येईल, तर ते होईल. अजून ब्रश वगैरे भरायचं आहे, तर ब्रश वगैरे नंतर भरेल मी.
अजून काय लागेल असं आठवून आठवून मी भरणार आहे. तसं थोडं थोडं दाखवेल मी तुम्हाला, काही जास्त दाखवणार नाही. अशी ही माझी हीच पिशवी काढलेली आहे, म्हणजे एकत्रच सगळं जाईल. मग नंतर आयत्या टायमावर चादर वगैरे भरायची याच्यात, कारण पावसाळ्याचे दिवस असणार तर चादर म्हणजे ब्लँकेट वगैरे लागेलच. तर ते नंतर बघूया कसं काय, पण जेवढं मला आठवतं आहे आता तेवढं मी आता भरणार आहे. तर चला आता बॅग घेतलेली आहे आणि बॅगमध्ये पहिला तर हीच घेते, कारण आपलं सगळं एकत्रच जाईल. एवढ्या लवकर पण तयारी नको करायला, पण जाऊ दे भरून ठेवते. येस चाललंय तयारी. तर आता बॅगमध्ये पहिला मी सगळी बाळवती टाकणार आहे, जेवढी कापली तेवढी. तरी पण असतील ही पाच झाली, सहा सात सात आठ आहेत. आणि अजून कपड्यांचा जोडसुद्धा येईल त्याला, बाळाला कपडेसुद्धा लागतात. ही चप्पल माझा विचार आहे की घरात घालायची आणि ती हॉस्पिटलमध्ये न्यायची. बघूया कसं. ही नंतर लास्टला टाकते. एक फणी टाकते, पहिला तर साबण टाकते. काय रे सोनू, काय देऊ?
चल दे. हे कुठे जाते?
हे बॅग भरते, हॉस्पिटलला जायला लागलं मग.
कोण कोणाची हॉस्पिटल?
बाळाची.
तू जाणार का?
हा नंतर आता नाही, टाईम आहे अजून.
बॅग भरून? बॅग भरून का?
हम्म मग तिकडं लागतील ना सगळे कपडे.
कशाला? राहणार का ती?
हा हा मग हा तू पण येणार.
तू तिथं राहणार? मी पण येणार. हा हा.
फणी टाकते.
तिथे झोपायला क- झोपायला कसं मिळणार मला?
झोपायला तुला नाही भेटणार, तिथं जास्त ठेवत नाही.
कोणाला?
याची चौकशी काय चाललंय,
तिथे जायचं ठेवत.
तिथं जास्त माणसं ठेवत.
दोन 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 येऊन.
दोन दोन.
हा
<laughs> तू काय करणार आहे तिथं? छोट्या बाळांना ठेवत, छोट्या पोरांना ठेवत नाही का? पायावर का
हा मग मला बा मला बाल बघायचं आहे.
तेव्हा या बी ना तू, तेव्हा ये तू. तोपर्यंत थोडीशी मी बॅग भरून ठेवते.
अजून ना मी बाल आल्यावर घेणार, असे उचलणार, अजून पकडणार, अजून
हो अजून ब्रश वगैरे भरायचं होतं, मी नंतर भरणार, आता नाही. अजून थोड्या थोड्या वस्तू आहेत त्या भरायच्या आहेत,
हे बघ बाळा
त्यानंतर नंतर जसं आठवण येईल तसं भरणार. पण ही सुरुवात झालेली आहे माझी बॅग भरायची. तेवढंच थोडंसं भरलं आहे बाळोती, फणी, साबण आणि चप्पल.
टकली बुतीन बुती होती.
आणि हे बाळ टोपरं धुवून ठेवायचं, यांना दोन तीन टोपरे आणायला सांगेल मी नंतर.
कोणाचे ब- कोणाचे टोपल्या?
बाळाची इथं बांधतात ते.
कुठे बांध को- का- कोणाला बांधणार?
बाळाला.
बा- गेलं गेलं बाळ निघणार का?
याचा तर प्रश्न बाबा महाडेंजर आहे.
गेलं गेलं बाळ निघणार का?
तू चल, तुला ठेवला होता.
सांग ना, सांग, गेलं गेलं बाळ निघणार?
नाही, खूप टाइम लागतो.
हे बघ, मग अ, ते ते घा- घालायचं कोणाला घालणार ते?
बाळ झाल्यावर त्याला घालायचं, थंडी वाजेल ना.
मी त्याला एक अ, बाळ झालं ना, त्याला मी डोक्यावर ठेवणार.
कशावर ठेवशील आणि कशावर नाही.
एक बुक्की मारणार ते बाळाला मोठी.
तर हे धुवून ठेवते. बाकी काय, बाकी समजा मॅक्स वगैरे घालून देतात, नाही देतात. हा,
तिखट बनवू का गोडी बनवू का?
कशी पण बनवा, गोडे बनवा.
कुठं चालले बॅग भरून?
बॅग भरून चालले हॉस्पिटलला.
ना?
हा.
तिथं विचारत होती मेघनाची म्हणून वहिनींना किती तारीख दिली, लागला काय आजच लागले.
लागले.
तर आता वाजलेत पावणे पाच.
बापूचे साडेपाच.
हा ठेव, पावणे पाच वाजलेले आहेत. आणि मग अशी जरा तिकडं झोपले मी देवांच्या रूममध्ये, पण तिकडं काय झोप येत नाही मला लादीवर अशी बरोबर. हा तरी हे गौरांश बघा,
अम्मा, हे बघ. अम्मा. वन
सारखं ममा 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 ममा, ये कुठं आहे ते कुठं आहे, ये कुठं ते कुठं, असा करून मार खाल्ला ना मगाशी दुपारी.
मम्मा
मग त्यानंतर त्याला इथं आणला आणि मी सुद्धा
काय काय बोलली? मला खाल्ला ना.
अं, पाच पाच मिनटं म्हणजे असं डोळा लावून बघत होते म्हणजे त्याला, पण माझी बऱ्यापैकी झोप झाली.
हे.
काय माहिती आज झोपच येत होती मला. आणि झोपल्यावर जरा एवढं बरं वाटलं ना, डोकं सुद्धा हलकं झालं. पण आता परत <laughs> जड झाल्यासारखं झालंय डोकं. <coughs> तर आता मगाशीपासून खेळत होता इथं, तर आता त्याला थोडीशी टी व्ही लावून देते, बघू दे बोलो. मग नंतर साडेपाच सहा वाजता मग त्याला बाहेर काढेल आणि मग बाहेर खेळायला लावेल, काय खेळायचं आहे ते. एरोप्लेन वगैरे बनवून चार पाच झाले. <coughs> खोकला आला का त्रास होता इथं. चार पाच झाले एरोप्लेन बनवून, पण एक पण नीट ठेवत नाही. तर आता हे आले की दोन तीन बनवून ठेवायला सांगते, म्हणजे तो खेळत बसेल. तर असा गेला आजचा दिवस लेझी लेझी, काय जास्त काय नाही. आणि हे सुद्धा आज I think जातील व्हिडिओ बनवायला घाटकोपरला वगैरे, तर त्यांचं पण काय जास्त दाखवता येणार नाही.
वाली
बघूया तोंड कसं माझं सुजल्यासारखं झालंय, मला तरी वाटतंय असं चेहरा माझा असं सुजल्यासारखा झालाय तो.
वाली वाली
बघ
दे
शानपणा करतोय का? <laughs> काय बोलतोय मला येडा. पडशील पाठीमागे. इथे टाक खेळणी, चल मग टीव्ही लावून देते तुला. ते याच्यात टाक.
याला तोडून दे पहिला.
वातावरण तर काय सांगायलाच नको. थोडस नको ना, टाक ना याच्यात तसंच.
ना
थोडस पडतंय म्हणजे तरी एवढं आता इथं झोपल्यावर नाही मला गरम केलं, कारण इकडचा पण फॅन लावलेला मी, तर थोडी थंड थंड हवा येते. गौरांशी खेळणी टाक बोलले मी तुला, टीव्ही लावून देणार नाही आम्ही, लवकर टाक.
नाही, तू टाक तू टाक
सर्दी जरा बंद झाले, जाड झाले अशी, म्हणजे एकदम हे नाही, त्याच्यामुळे जरा बरं वाटतंय. आता माझा हात नाही पोचत ना, तू टाक ना, असं काय करतोय?
तू टाक तू टाकायचं आहे. अरे तर तू टाक.
आम्हा सगळ्यात जास्त घाई यालाच झाले बाळाची. बाळ कधी येणार आहे, बाळ कधी येणार आहे.
हा
टाक चल पटकन आणि चल टीव्ही लावून दे, टाक चल गौरांश.
मुलाची बघायचं मला तुझ्या कडवा
तर चला आता याला टीव्ही लावून देते आणि मी पण थोडं बसते बाहेर, बघू हवा येते का बाहेर. बाहेर गेलो की जास्त गरम होतं, पण हवा आली ना मग छान वाटतं, जरा वेगळीच थंडगार हवा येते. चला
बरोबर आवाज देणार डोकं.
बर्फ लावायला डोक्याला घे आणि तोंडात टाक. हा काय
नाही
डोकं दुखतंय ना तुला, बर्फ लावायचंय ना? हा, हे हे लाव डोक्याला.
ब डोकं दुखतं आता बर्फ लावतात का डोक्याला?
तो तोंडात घालशील तर.
हे मच्छीचं आहे ते सगळं लागेल
धु ना पाणी, एकदा पाण्याने धु, कपड्याने पुस.
काय पण. अरे पण डोकं दुखल्यावर बर्फ लावतात का डोक्याला? बाम लावते, चल ठेवते.
नाही.
काय बोलायचं, मशीन लावलेली आहे कपड्यांची, हंडे सुद्धा घासलेत, भरलाय हंडा. तर मग यांनी उचलून ठेवला, यांना उचलायला लावते, मला उचलायला लावत नाही कोण. उचलला तर मग झालं माझं कल्याण. आणि बारीक बारीक पाऊस पडतोय थेंब थेंब. आता आईंनी पालक चवळीची भाजी आणली, त्या साफ करत बसल्यात. तर आता मी कांदा वगैरे कट करून देते त्यांना, बसून इथं, कारण कंबर जाम झाले.
मंडळी, आता सगळी कामं झालेली आहेत. अजून आहेत कपडे टाकायचे आमचे बाकी सुकायला, बाकीचे टाकले मी. मला लागले भूक, तर आता मी घेतले पालक चवळीची भाजी आणि भाकरी. आईंनी आता भाजी बनवली, अजून आई कारल्याची भाजी बनवतात बाबांसाठी. मग मी बसल्या बसल्या म्हणजे पाणी भरून झालं, कपडे झाले आणि आईंची एक साडी होती हाताने धुवायची, ती धुवून घेतली. माझी मॅक्सी पण होती, कलर जात होता ती, तर ती करून घेतली. आणि आता जेवायला बसले, म्हणजे भाजी होणार होत होती तोपर्यंत मग मी लसूण थोडासा साफ करून घेतला. आठ वाजले, मला भूक लागले, माझ्या जेवणाचा टाईम झालेला आहे. मी गौरांश आणि हे गेलेले आहेत मंदिरात, नर्मदेश्वर मंदिरात शंकराच्या. मी बोललो जा घेऊन जरा गौरांशला, आज किती सोमवार गेले नेलंच नव्हतं त्याला, तर आज हे घरात होते, मग यांना बोललो जावा घेऊन. मग ती दोघं जण गेलीत. आता मी जेवून घेते, गौरांश आला की मग त्याला देते. चला या जेवायला. मस्त भाजी भाकरी.
हा,
आंबा खातो आंबा.
त्याला दुसरा भाव आहे ना म्हणून इथं कोण नाही खेळायला म्हणून.
हम्म
मी नसला तर तो कसं खेळणार तो,
हम्म बोल बच्चन.
म्हणून त्याला पण बाल होणार.
चला मंडळी, तर तब्येत बरी आहे आता, सर्दी बिलकुल नाही, कमी झाली. कमी म्हणजे नाहीच आहे, फक्त थोडी थोडी. आणि ॲसिडिटी कर आणि फक्त आवाज तेवढा <coughs> थोडंसं खोकलाय, आवाज तेवढा थोडंसं हे झालंय, बाकी आता बरं वाटतंय. सर्दी नाही आता. काल वापराने खूप मला फरक पडला. गोळी वगैरे घेण्यापेक्षा हे एकदम बेस्ट वाटलं मला. आणि गोळी तर घ्यायचीच नव्हती. आता साडे दहा वाजायला आलेत, तर हे गेलेत आंघोळीला, माझं तर झालंय. आता गौरांची आंघोळ, मग तो झोपणार, मग आम्ही झोपणार. तर हा व्लॉग इथंच एंड करते. I hope तुम्हाला आवडला असेल. आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू आपण उद्याच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मस्त राहा आणि काळजी घ्या. Bye bye.